नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपले मनापासून स्वागत. आल्याची वडी, आलेपाक ऐकली नाही अशी आरोळी बसस्टॉपवर. चला तर मग आपण आज बनवूयात आलेपाक. इथे मी आतपाव किंवा 1 वाटी आलं स्वच्छ धुवून त्याचं साल काढून, साल काढण्याने किंवा सुरीनं काढायचे, बारीक तुकडे करून घ्यायचे. त्याच वाटीनं मी इथं 1 वाटी साय आणि दूध घेतलं आहे, 3 वाट्या साखर घेतली आहे, थोडे बदाम भिजत टाकलेले घेतले 10-15 तुमच्या आवडीनुसार, तसंच 8-10 काजू घेतलेले आहेत, 2 चमचे पिठी साखर घेतली आणि 2 चमचे तूप घेतलं आहे. तर आता हे आलं आहे ना, ते नुसतं जर वाटलं आणि त्याची वडी केली तर ती अतिशय तिखट होते, मुलं तर अजिबातच खाणार नाहीत. आपण त्याच्यात दूध, बदाम आणि काजू घातल्यामुळे ती चविष्ट होते, पौष्टिक पण होते आणि लहान मुलं सर्दी झालेली असताना अगदी आनंदाने खातात, उष्णतेचा त्रास पण त्यांना होत नाही.
आता आपण याची पेस्ट करून घेऊ. ह्याच्यात मी आता बदाम थोडेसे मायक्रोमध्ये साल पटकन निघावं म्हणून 30 सेकंद फिरून घेतलं आहे. आता आधी मी त्याचं साल काढून ते पण ह्याच्यात मिक्स करते. आता हे 15 ते 20 बदाम आहेत, हे बघा कोमट पाणी केल्यामुळे लगेच ह्याची सालं निघाली आहेत. आयत्या वेळेला जर आपण करायला घेणार असेल तर सरळ मायक्रोमध्ये किंवा थोडंसं कोमट पाण्यामध्ये ते भिजवायचे, 5 मिनिटात त्याची सालं निघतात. हे सगळं आता मी मिक्स करते, म्हणजे बदाम, आलं, थोडंसं साईसकट दूध आणि काजू. आणि आता हे आपण मिक्सरवर फिरून घेणार आहोत. आता काय करायचं माहिती आहे का, मिक्सरवर फिरून घेताना एक काळजी घ्यायची. कधी कधी काय होतं, फटकन मिक्सर सुरू करताना दूध घातल्यामुळे ते बाहेर येऊ शकतं. तर आता आपण काय करणार आहोत, त्याच्यावर असं एक कापड टाकणार आहोत. आता तुम्ही इथे बघू शकता की मी मुद्दामून असं कापड टाकलंय, म्हणजे इन केस जर दूध बाहेर आलं तर पूर्ण मिक्सर आपला खराब होणार नाही. आता मी एका हातात मोबाईल घेऊन हे करते, त्यामुळे मी आता ते तुम्हाला पेस्ट करून झाल्यावरच दाखवते.
हे बघा, आता ही अशी बारीक पेस्ट करायची आहे. बाहेर आलं नाहीये तरी सुद्धा थोडीशी काळजी घ्यायची. चमच्याने त्याला आपण आता एकसारखं करून घेऊया. हे बघा, आता काय करायचं आहे माहिती आहे का, याच्यामध्ये थोडं थोडं दूध ओतत मगासारखंच.
पूर्ण वाटीतलं दूध आता मी ह्याच्यात घातलंय. मिक्सरचं भांड्याचं झाकण लावलंय, रुमाल टाकलाय, नॅपकिन लगेच फटकन झाकण उघडायचं नाही आहे कारण गळू शकतं. अगदी मस्त पेस्ट झाली आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि आलंसुद्धा इतकं छान आहे. माझा एक बेटा आहे, त्याच्या शेतातलं आलं आहे. आता एवढा उन्हाळा आहे पण त्यानं मला आणून दिलं, मग त्याचा सदुपयोग करायला पाहिजे ना. मी थोडं कुंडीत लावलं आहे, थोडी आलं लसूण पेस्ट करून ठेवली आहे आणि उरलेल्या आल्याचं आलेपाक म्हणू शकता तुम्ही किंवा आल्याची वडी. अगदी बारीक झालंय तरी पण आपण एकदा परत हे फिरून सगळं काढून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये काजू आणि बदामाची पेस्ट आहे जी लहान मुलांना कधी आवडली, सर्दी झाली पावसाळ्यात, खोकला झाला, तोंडाला चव नसेल अशा वेळेला. आणि ही तुम्हाला माहिती आहे का, अगदी फ्रीजशिवाय सुद्धा ही 5-6 महिने अगदी आरामात टिकते. नारळाच्या वड्यासारखं हिचं काही नाही आहे की हिला वास येतो, त्या लवकरच संपल्या पाहिजे, असं काही नाही आहे. आणि ना आपण हे आहे ना भांडंसुद्धा आपण त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून सगळं काढून घेणार आहोत, बरं का.
आता हे वाटलेले मिश्रण जाड बुडाच्या पितळेच्या कढई केलेल्या पातेल्यात किंवा हिंडालियमच्या कढईमध्ये, आता माझ्याकडे पितळेचं जाडबुडाचं पातेलं आहे पण हलवायला सोपं जावं म्हणून मी हे कढईत ओतती आहे. तर हे सगळं मिश्रण जाडबुडाच्या, लक्षात ठेवा, स्टीलची जरी कढई असलेली तुमच्याकडे जाडबुडाची तरी नका वापरू, शक्यतो ही पितळेच्या कढईच्या पातेल्यात किंवा हिंडालियमच्या कढईतच आपल्याला हे मिश्रण सगळं असं ओतून घ्यायचं आहे. आल्याचा इतका छान वास सुटलाय. हे बघा, गॅस बारीक ठेवलाय मी कारण आपली प्रोसिजर चालू आहे अजून. हे मिश्रण ओतल्यावर आता जी काही आपण ही साखर ठेवलेली आहे ती त्याच्यात मिक्स करायची. थोडी मी कमी घालते. आणि आता काय झालंय माहिती आहे का, जे काही हे दूध आहे ते पण मी आता ह्याच्यात घालून घेते आहे. म्हणजे काजू बदामची पेस्ट आपण केलेली आहे ना मिक्सरमध्ये, ती अशी लागलेली असते, तर आपण ती पण सगळी अशी थोडंसं दूध, आता मी अगदी एक पाववाटी दूध घेऊन त्याच्यात ही सगळी पेस्ट घातली आहे.
म्हणजे आता काहीही लागलेलं नाही आहे त्याला. अगदी छान सगळी आपली पेस्ट काही वाया गेलेली नाही आहे. आणि दुधामध्ये आपण त्याच्यात मिक्स केलं आहे साखर घालून. आता छानपैकी त्याला पण हे बघा, चमच्याची पण मी पेस्ट काढून घेतलेली आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे बरं का. आणि आता एखाद्या उलथण्याने किंवा डावाने हे सगळं असं मिक्स करायचं. आणि आता हे हळूहळू शिजवायचे, गोळा त्याचा तयार व्हायला पाहिजे आणि सुटायला पाहिजे बाजूने. साखर विरघळून गोळा तयार होईल तोवर असं असं ह्याला आपण ढवळत राहायचं.
असं सतत हलवून तो गोळा घट्ट व्हायला लागला की त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. त्यामुळे त्याला एक प्रकारची चकाकी येते. आणि ते घट्ट व्हायला लागलेलं कसं ओळखायचं गोळा तयार होतोय, तर डाव असतो त्याच्या मागं बघा तुम्ही, अशी रेष मारली की रेष मारली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे कडेला असं ते सुकायला लागतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पाण्यामध्ये तुम्ही त्याचा गोळा टाकला तर त्याची गोळी तयार होते. हे सगळं झालं की मग आपण गॅस बंद करायचा आहे. तूप लावलेल्या ताटलीमध्ये सगळं मिश्रण ओतायचं आहे. ते गरम असतं. ताटलीमध्ये ओतल्याबरोबर केळीच्या पानाने किंवा हाताला बोटाला थोडंसं तूप लावायचं आहे. पिठी साखर त्याच्यावर अशी भुरभुरायची आहे, त्यानं ती वडी घट्ट होते आणि छान पण लागते, दिसायला पण छान दिसते. गरम असताना, कोमट असताना अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मला जरा घाई आहे म्हणून मी गरम असतानाच पाडल्या आहेत, पण तुम्ही थोडं कोमट झाल्यावर वड्या पाडा. हे बघा, असं मधनं सुरुवात करून अशा वड्या पाडायच्या आहेत.
अतिशय टेस्टी झाली बरं का, छान झाली, खरं सांगते तुम्हाला.
आणि मी इथं ना सुरीच्या टोकाला पण तूप लावून घेतलं आहे. अशा वड्या पाडून झाल्यानंतर थोडी ताटली गार होऊ द्यायची आहे. नंतर चाकूनी पूर्ण ताटलीच्या कडेने ती सैल करून घ्यायची आहे.
तर हे कसं झालं होतं, हे ताट आहे ना थोडं हे झालं, थंड झालं, तर वडी काढायला त्रास व्हायला लागला म्हणून मी अगदी 1 सेकंद ते थोडं गरम केलं. तुम्ही बघू शकता अक्षरशः जशी मी वडी पाडली होती त्याची लाईनची लाईन निघाली आहे. आता आपण असे तुकडे करायचे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर झालं आहे. पिठी साखर वर पेरल्यामुळे ती टेस्टी पण लागते आणि तिला असा थोडासा सफेद कलर पण आला आहे की नाही. हे बघा, अगदी सुंदर वड्या पडतायत. आणि तुम्ही म्हणाला आता हे बघा, हे खूप गार झालं, आता ही वडी काढता येत नाहीये. हे बघा, तरी ही निघाली, कारण अजून ही ताटली थोडी कोमट आहे.
पण असं वाटलं तुम्हाला की आता वडी नाही काढता येणार तर अगदी मंद गॅसवर एक मिनिट वगैरे पण नाही बरं का, मग खालनं ते करपू शकते. आता या वड्या मी आधी काढून ठेवते आणि तुम्हाला दाखवते. हा गॅस मी पेटवला आहे, पाहिलं तुम्ही. आता हे मी धरलं त्याच्यावर, अगदी अशी थोडीशी फिरवली ताटली, हे बघा अशी, आणि हे बंद करून टाकलं. बंद केल्यावर आली की नाही निघून छानपैकी. आता काही नाही, मस्त तुकडे पडतील आता ह्याचे, मी जसे केलेत. तर इथं थोडं माझ्या हातनं खालपर्यंत गेलेली नाही आहे सुरी, पण आत्ता पण गरम केल्यामुळे ती जाऊ शकते. आणि हा तुकडा फार मोठा झाला आहे. आता हे असे अगदी इझिली तुकडे पडत आहेत. ही एक ट्रिकच आहे तुम्हाला सांगायचं की कुठलीही वडी, मग ती नारळाची असू दे, रव्याची असू दे, बेसनाची असू दे, अशी घट्ट झाली आणि निघाली नाही तर फार काही टेन्शन न घेता थोडंसं गरम करायचं, असं हलवायचं. ताटली आपल्याला धरता येईल इतकीच गरम करायची. हे बघ कोमट आहे. आणि
1 वाटी आलं आणि 3 वाट्या साखरमध्ये माझ्या 100 वड्या झालेल्या आहेत. हे बघा, तुम्ही इथे बघू शकतात, पूर्ण डबा भरला आहे. या वड्या वर्षभर टिकतात. कोरेक्स, कोसम वगैरे तर तुम्ही वापरतच असाल लहान मुलांना सर्दी झाल्यावर, पण ह्या आल्यामुळे सर्दी कमी होते. तोंडाला चव नसेल, ॲसिडिटीचा त्रास होत असेल किंवा मळमळत असेल तर ही आल्याचा तुकडा तोंडात ठेवला, चावला तरी छान आहे. ह्याच्यामध्ये काजू आणि बदाम घातल्यामुळे पौष्टिक तर झालीच आहे, पण त्याचं आल्याचं जो गरमपणा असतो तो पण कमी झाला आहे. आजीच्या बटव्यातलं हे औषध आहे, तर करून बघायला काय हरकत आहे ना. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनलवर फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, धन्यवाद, नमस्कार, बाय.